रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन भारतात वार्षिक शिखर परिषदेसाठी आले, पण चर्चेत राहिली त्यांची एक खास गोष्ट, त्यांची सुपर सिक्रेट जगातील सर्वात सुरक्षित कार Aurus Senat Limousine. ही कार का म्हणतात Fortress on Wheels? आत कशी दिसते, किती सुरक्षित आहे आणि तिची किंमत किती आहे? आज आपण याच लक्झरी आणि सुरक्षिततेच्या भन्नाट जगात डोकावू. पुतिन चार वर्षानंतर भारतात येत आहेत. पंतप्रधान मोदी आणि पुतिन यांची भेट जागतिक राजकारणात खूप महत्त्वाची मानली जाते आणि अशा मोठ्या दौऱ्यासाठी पुतिनसोबत येते त्यांची Aurus Senat Limousine, जी रशियाचा अभिमान मानली जाते. हीच कार आपण दोन हजार पंचवीसच्या ताईजिन एस सी ओ शिखर परिषदमध्येही पाहिली होती, जेव्हा पंतप्रधान मोदी पुतिनसोबत याच कारमध्ये प्रवास करताना दिसले. Aurus Senat Limousine ही रशियाच्या राष्ट्रपतींची अधिकृत कार आहे. आधी Putin Mercedes Benz S six hundred Pullman वापरत होते, पण रशियाने स्वतःचं प्रीमियम आर्मर्ड स्टेट ग्रेड वाहन तयार केलं आणि ते म्हणजे सेनाट. ही कार रशियाच्या कोर्तेज प्रोजेक्टचा भाग आहे, म्हणजे राष्ट्राध्यक्षांसाठी खास बनवलेला वाहन संच. यात मोटरसायकल्सपासून एस्कॉर्ट व्हॅन्सपर्यंत अनेक वाहने असतात. सेनाट हे या ताफ्याचं हृदय आहे. Aurus Senat Limousine कारला Fortress on Wheels म्हणजे चालता फिरता किल्ला असं म्हणतात, कारण सुरक्षा फीचर्स इतके दमदार आहेत की शरीरावर गोळी लागण्याची, बॉम्बचा स्फोट होण्याची, केमिकल हल्ला होण्याची कोणतीही भीती नसते. या टॉप सिक्युरिटी फीचर्स काय आहेत ते पाहूयात. बॅलिस्टिक आर्मरमुळे उच्च कॅलिबरच्या रायफल्सची गोळीही या कारच्या बॉडी आणि ग्लासमधून आत जात नाही. रिइन्फोर्स फ्लोअरमुळे कारच्या खाली स्फोट झाला तरी आतील भाग सुरक्षित राहील अशी रचना असते. रन फ्लॅट टायर्समुळे टायर फुटला तरी शंभर किलोमीटरपेक्षा जास्त अंतर सहज जाऊ शकते. केमिकल अटॅक प्रोटेक्शनमुळे आत एक खास प्रेशराइज्ड कॅबिन आणि एअर फिल्ट्रेशन असतं. केमिकल, बायोलॉजिकल, टॉक्झिन अटॅक काहीही झालं तरी प्रवासी मात्र सुरक्षित. प्रोटेक्टेड फ्युएल टँकमुळे गोळी लागली तरी टँकचा स्फोट होत नाही. इमर्जन्सी लाईफ सपोर्ट सिस्टीममुळे oxygen supply, communication, satellite link सर्व बॅकअप यात असतो. ही कार म्हणजे साधं वाहन नाहीये, ही एक पूर्णतः चालती फिरती सुरक्षा मशीन आहे. Aurus Senat Limousine ही कार आकारमानानेही प्रचंड आहे. तिची लांबी तब्बल पाच पूर्णांक त्रेसष्ट मीटर तर रुंदी जवळपास दोन मीटर आहे. त्यामुळे आत बसल्यावर एक वेगळंच विशालपण जाणवतं. या कारमध्ये मागे बसणाऱ्या सीट्सना खास कम्फर्ट लेअर आणि सुरक्षा कवच दिलं आहे. आत प्रीमियम रशियन लक्झरी दिसते. उच्च सुरक्षा असलेले ग्लास, प्रीमियम लेदरचं interior, communication console, foldable tables आणि रशियन डिझाईनची झलक.
कारचं साऊंड इन्सुलेशन इतकं जबरदस्त की बाहेरचा आवाज आत जवळपास ऐकूच येत नाही. एकूणच ही कार म्हणजे आतून एक मोबाईल ऑफिसच आहे, जिथे पुतिन गरज पडली तर मीटिंग्सही घेतात आणि सॅटेलाइट लिंकवरून महत्त्वाचे निर्णयही देतात. लिमोझिन ही कार सामान्य लोकांसाठी अजिबात उपलब्ध नाही. राष्ट्राध्यक्षांसाठी तयार केलं जाणारं आर्मर्ड व्हर्जन तर पूर्णपणे सुपर क्लासिफाईड आहे. तिची किंमत रशियन करन्सीत अठरा मिलियन रुबल आहे, पण प्रेसिडेन्शियल आर्मर्ड व्हर्जन याची खरी किंमत कुणालाही माहीत नाही. ती कधीही सार्वजनिक केली जात नाही, कारण ही कार बनवताना विशेष प्रशिक्षित इंजिनियर्स, टॉप ग्रेड मटेरियल्स आणि अत्याधुनिक सुरक्षा तंत्रज्ञान वापरलं जातं. प्रेसिडेन्शियल आर्मर्ड व्हर्जनच्या लिमोझिन कारची किंमत अमर्याद मानली जाते. ही कार सामान्य लोकांसाठी उपलब्ध नाही. थोडक्यात काय तर राष्ट्राध्यक्षांसाठी बनणारा आर्मर्ड व्हर्जन सुपर क्लासिफाईड आहे. बऱ्याच देशांचे राष्ट्राध्यक्ष सुरक्षित आणि प्रीमियम कार्स वापरतात. उदाहरणार्थ अमेरिकेत the beast म्हणजे कॅडिलॅक, दक्षिण कोरियात जेनेसिस लिमोझिन, तर फ्रान्स आणि जर्मनीमध्ये मर्सिडीज पुलमॅन. पण रशियाचा Aurus Senat खास आहे. तो रशियाने बनवलेला पहिला सुपर आर्मर्ड प्लॅटफॉर्म आहे. ही कार फक्त वाहन नाही, तर रशियाच्या राष्ट्राध्यक्षांची ओळख बनली आहे. खऱ्या अर्थाने Russia's power on wheels. Putin भारतात येत आहेत आणि ही भेट जागतिक चर्चेचा भाग ठरते आहे. त्यांच्यासोबत दिसणारं रशियाचं तांत्रिक सामर्थ्य म्हणजेच Aurus Senat Limousine. ही कार फक्त प्रवासाचं साधन नाही, तर धोरण, सामर्थ्य आणि रशियाच्या तांत्रिक आत्मनिर्भरतेचं प्रतीक आहे. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल.